गाडी चालली कोकणाला गणपती सणाला. गाडी चालली कोकणाला गणपती सणाला. ओढ लागली मनाला गण.
मंडळी, कसे आहात सगळे? आज माझा एक भरपूरसा असा मोठासा प्रॉब्लेम आहे हो. तुम्हाला त्याला काय सांगू, माझ्या आयुष्यात भरपूर चढ उतार आले, तर त्याला त्याचा उत्तरच नाही मला गावात काय करू. तर तुमच्या पण आयुष्यात असेच भरपूर चढ उतार आले असतील, मला ठाव आहे. तर जल्लं त्याचा मी भरपूर प्रयत्न केला, पण त्याला उत्तर गावतच नाही. शेवटीला एके दिवशी शोधलं उत्तर. आता उत्तर काय सांग, आपल्या आयुष्यात भरपूर चढ उतार आले, आपण भरपूर प्रयत्न केले, तर आता उत्तर काय गावलं? चढ उतार आले की गाडीची चावी बंद करायची.
जेणेकरून आपल्या गाडीचं पेट्रोल वाचतं. हम्म.